लोक मराठी लोकशाहीचा खरा आवाज विधानसभा निवडणुकीमध्ये कट्टर हिंदुत्ववादी दाखवणाऱ्या आमदार संतोष बांगर यांचे नवरूप सध्या नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने पाहायला मिळते विधानसभा निवडणुकीत किंवा त्याआधी जहाल आणि कट्टर भाषण करणारे संतोष बांगर यांनी नेहमीच हिंदुत्ववाद उघडपणे दाखवला होता हिंगोली नगराध्यक्ष निवडणुकीसाठी त्यांनी त्यांच्या भाऊजाईला तिकीट दिल्यानंतर अचानकपणे त्यांचं रूप बदललं की काय असा संभ्रम निर्माण झालाय आधीच्या त्यांच्या भाषणात कट्टर हिंदुत्ववाद दिसायचा तर आता त्यांनी मुस्लिम बहुल भागामध्ये रॅली घेऊन मुस्लिम मतांवर डोळा ठेवून मुस्लिमांना सोबत घेण्यासाठी प्रयत्नशील दिसत आहेत संतोष बांगर यांच्या भाऊजाई श्रेखा श्रीराम बांगर यांनी आज त्यांच्या नगराध्यक्षपदासाठीचा उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळेस मोठं शक्ती प्रदर्शन करत संतोष बांगर यांनी शक्ती दाखवली रॅलीमध्ये उपस्थित नागरिकांमध्ये मुस्लिम महिला तथा पुरुषांची उपस्थिती ही लक्षणीय दिसली कदाचित संतोष बांगर यांनी कट्टर हिंदुत्व वाद सोडून सेक्युलर वाद स्वीकारल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली की काय असं देखील प्रश्न उपस्थित होत आहे संतोष बांगर यांच्या बदललेल्या छबीमुळे एकीकडे मुस्लिम समाज जवळ आल्याचं दिसत आहे सेक्युलर वाद स्वीकारल्यामुळे हिंदू मतदारांमध्ये संभ्रम निर्माण कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना आता कोणता झेंडा घेऊ हाती असा प्रश्न निर्माण झालाय अचानकपणे बदललेल्या भूमिकेमुळे मुस्लिम मतदार जरी साधण्याचा प्रयत्न संतोष बांगर यांनी केला असला तरी त्याचा परिणाम दुष्परिणाम हिंदू मतांवर होऊ शकतो आणि हिंदू मतदार त्यांच्यापासून दुरावण्याची शक्यता निर्माण झाली आहे